आपल्या टायमात सगळं तयारी केली, बॅग बिग भरून बसले तयार होऊन. पण जाऊ की नको, जाऊ की नको, जाऊ.
आमच्या आजारी पेशंट यांनी फायनली डिसिजन घेतला की त्या अलेशा, तुला माहिती आहे काय, आज मी तुला घ्यायला येणार होतो.
लास्ट vlogमध्ये तुम्ही बघितलं असेल की अलेशी तब्येत बरी नव्हती, तर उठली आपल्या टायमात, सगळं तयारी केली, बॅग बिग भरून बसले तयार होऊन. पण जाऊ की नको, जाऊ की नको, जाऊ की नको. मी तर बोलतो आराम कर.
तेच
One hour later.
आमच्या आजारी पेशंट यांनी फायनली डिसिजन घेतला की त्या ऑफिसला नाही जाणार आणि त्यांनी आज केलेला आहे घरी आराम. आता वाजले किती दाखवतो, एक वाजले है ना. बिचारी मगाशी तयार झाली होती, त्यानंतर तिने आराम केला कारण की तिला वीकनेस खूपच येत होता. आणि आत्ताच आम्ही नाश्ता केला आहे आणि बिचारीला आता पहिला दवाखान्यात घेऊन जातो है ना. तर आता ही जी तयार झाली ना ती कुठे बाहेर जाण्यासाठी नाही, डॉक्टरकडे जाण्यासाठी. सर्वांना गुड आफ्टरनून आणि स्वागत आहे एका नवीन vlogमध्ये. तर आजच्या ज्या vlogची सुरुवात झाली ती एकदम अनएक्सपेक्टेड होती. ॲक्च्युली मी झोपलो होतो आणि ही बिचारी तयार होऊन म्हणजे एक तास आठ वाजताच उठून सगळी तयारी करून नऊ वाजता मी असे डोळे नॉर्मल ओपन केले तर बघतोय तर ही बेडवरती बसले. आणि बोललो झालं काय, बोलते मला ना एकदम विकनेस फील होते. म्हणलो कशाला जाते. आणि त्यानंतर बिचारी तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात करून बोललं जाऊन दे, एवढं काय हे नाही आहे, आरामच कर. ती बोलली जाऊन दे चल आरामच करते. तर आता बिचारीला आधी दवाखान्यात घेऊन जातो, कारण की कालपासून, काल तर नॉर्मल विकनेस होता, तुम्ही लास्ट vlogमध्ये बघितलं असेल, पण आज जरा जास्तच वाटतंय. तर बोललो आधी जाऊन दे, आधी डॉक्टरकडे जाऊया, काम तर काही चालतच राहणार आहे, जान आहे तो जहान आहे. तर चला निघूया.
बिचारी रे माझी आजारी बाई रे बाबा रे बाबा.
<laughs> बस झालं.
चला चला चला, हात पकड, चल हात पकड, पडशील.
एवढं पण नाही.
चल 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 चल
अरे एवढं पण नाही.
बोकू बाय ये. चमडी एक नंबर पर तिथं चाललंय बघा.
अलेशाची जेवण बनवण्याची एकदम जोरदार तयारी चालू आहे,
जोरदार नाही.
एकदम जोरदार. आज गवारची भाजी आहे, इकडे डाळ बनते आणि इकडे भाजी. कोणाचा फोन आला आहे? स्पॅम कट. गणपती बाप्पा मोरया. तर आता जोक असा झाला ना, मी बनवलं होतं, आता डॉक्टरकडून आलो, डॉक्टरने हिला हे एनर्जी ड्रिंक द्यायचं होतं तिला, तर मी बनवलं दोघांसाठी. बोललो अलेशा टेस्ट कर रे, तर पूर्ण पिऊन टाकलं.
चांगलं लागलं ना, मला तहान लागली.
हां, मी बनवलं होतं छान.
बरीच पावडर आपल्याकडे.
तर आता पुन्हा एक बनवावं लागेल मला. पक्की शहाणी झाली ती. चला एक बनवूया, कारण की जस्ट मी पण बाहेरून आलोय आणि गरमी बापरे बाहेर खूपच आहे. आपली तुळस अलेशा न चुकता सकाळ सकाळ तिला पाणी देते. माती पण ओली आहे आणि सकाळी इथे उन्हासाठी ठेवले होते मी, ऊन तर येत नाही, बघू काहीतरी जुगाड केला पाहिजे. चला आधी हे पिऊन घेऊया आपण. बाहेर एवढी गरमी आहे ना बापरे. एक दहा मिनटाचं काम होतं त्यासाठी मी बाहेर गेलो होतो. लिटरली घरी आल्यानंतर मला थकल्यासारखं झालं. तर आता गरमीचे दिवस स्टार्ट होत आहेत, तर मी तर रिकमेंड करेल की कुठे गेलात, कुठून बाहेरून आलात तर एनर्जी ड्रिंक पिया, लिंबू सरबत पिया आणि जास्तीत जास्त होईल तेवढं पाणी पिया, नाहीतर तुमची बॉडी पूर्ण डिहायड्रेट पडेल. तर चला आधी हे पिऊन घेतो, कारण की मा मला असं वाटलं की माझी बॉडी डिहायड्रेट होते. तर बोललो एक ग्लास बनवूया. एक ग्लास आलेशा गप्पा पिऊन घेतला.
कसा बोलतोयस तू मला?
आता मी हे दुसरं ग्लास बनवलं आहे, ते पटापट पितो. आ असं वाटलं एनर्जी आली खरंच. पॉवरफुल होतं, पॉवरफुल एकदम. चिअर्स अलेशा, चिअर्स. तर सर्वांनी संध्याकाळची चहा प्यायला या. बरी आहे का तब्येत आता?
बरी
बेचारीला तब्येत बरी नाही तरी सर्व कामं करावी लागतात,
आहेच मी पिक्चरी.
आहे ना?
तुझी कृपा
<laughs> बिचारी दुपारी सगळं जेवण बनवलं, त्यानंतर जेवण बनवून झाल्यानंतर सगळं आवरलं आणि चार वाजता झोपली. झोपून आता उठल्यानंतर काय बरं वाटतं? गोळ्यांचा काय असर
आहे तसा.
तसा आहे असा ना?
आहे.
आहे फरक आहे का?
आहे आहे.
बरं, तिला यूट्यूबवरती ब्लॉग्स बघायला आवडतात अबुनीचे छान, पण मोस्टली अबुनीचे ब्लॉग्स ती जास्त बघते.
असं काही नाही, मी बरेच जणांचे बघते.
सो चला आधी चाय पिऊन घेऊया, गरम आहे तोपर्यंत. पुन्हा एकदा cheers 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 cheers.
पडत आमच्याकडे आज ब्लॅक टी.
येस, कधी व्हाईट टी कधी ब्लॅक टी. ते आपला आता लास्ट जो ब्लॉग मी शूट केला आहे तो एडिट करायचं काम चालू आहे आणि अपलोड करू आता. आज थोडा लेट होईल, मी नेहमी आठचा टाईम ठरवला होता, पण आता वाटत नाही कारण की मी पण झोपलो होतो. तर आता नऊ वाजतील बहुतेक सगळं एडिट अपलोड थंबनेल वगैरे सगळं बनवूस तर. तर चला आधी हे चाय पितो आणि एडिटिंगला बसतो. तू एक गोष्ट ऑब्झर्व केली का की ज्या दिवशी आपण दोघे घरी असतो ना त्या दिवशी टाइम पटकन निघून जातो.
हा ऍक्च्युली हा ना, कधी संपतो समजतच नाही.
काय बोलते, दिवस लगेच निघून जातो ना.
सुट्टीचा दिवस घेतली असेल किंवा असेल तरी.
हां, मॅडमचा अजून नाश्ता चालू आहे, झाला ना?
झाला झाला.
तर आमचा पण विचार चालला आहे रूम चेंज करायचा.
येस
बघतो तुमच्या देखत कुठली चांगली प्रॉपर्टी असेल वाशी साईडला किंवा चेंबूर साईडला पण चालेल असेल तर आम्हाला सजेस्ट करा.
येस.
अफोर्डेबल रेंजमध्ये, जास्त पण महाग नाही.
हा,
तर आम्ही इकडून शिफ्ट व्हायचा आता प्रयत्न चालू आहेत, बघू लवकरात लवकर होऊ, है ना. अलेशा जी आपकी गोलियां प्लीज़, आपकी गोलियां ले लीजिए टाइम पे.
वैताग आला मला गोळ्या खाऊन खाऊन.
काय नाही रे, होईल सगळं नीट.
किती खायच्या?
एकच डोस घेतला, हा दुसरा डोस आहे.
आणि अशाच चालू असतात त्यांचं पण अधून मधून.
नाही नाही, होईल होईल. कितना बजे वो भी दिखाइए. बारा तेवीस, साडेबारा. आणि उद्या ऑफिसला जायचं ना. मला वाटत नाही की उद्या पण ऑफिसला जाणार.
जाणार आहे,
कमेंट करून सांगा की उद्या ऑफिसला जाईल की नाही जाणार. मला तर वाटतं नाही जाणार, तुम्हाला काय वाटतं ते सांगा. हां,
जाणार आहे मी.
मला वाटत तर नाही.
असं नको बोलू.
येस, ते आता उद्या सकाळीच बघूया आपण.
Tomorrow.
सर्वांना गुड मॉर्निंग. चहा प्यायला या. सकाळी अलेशा निघून गेली तेव्हा मी ॲक्च्युली खूप झोपेत होतो, कारण की रात्रभर एवढी गरमी होत होती ना की गरमीने मी स्वतः तीन वाजता झोपलो आहे. तर बिचारीची अजून थोडी तब्येत बरी नाही आहे, म्हणजे अजून थोडा विकनेस आहे. तर तिला म्हटलं होतं रात्री की बघ जमल्यास तर जा, नाही तर नाही, पण गेली, कारण की सुट्टीचे खूप वांदे होतात.
तर बिचारी सकाळी उठून पटकन निघून गेली आणि मी आता वाजले दहा, दहा वाजता चहा प्यायला बसलो आहे. चहा पिऊन आपला बॅक टू बेसिक, आपलं चहा पिऊन मी पण निघणार आहे ऑफिसला जायला. तर म्हटलं सकाळी उठून आपला ब्लॉग जो कालपासूनचा आहे तो कंटिन्यू करूया. बघू आज जर माझं काम लवकर झालं तर मी लवकर निघणार आहे आणि अलेशाला पिकअप करणार आहे. पण गॅरंटी नाही देऊ शकत, कामवरती आहे, काम जर लवकर झालं तरच. तर आधी पटकन चहा पितो आणि निघतो. तर संध्याकाळी लवकर निघालो तर आम्ही पुन्हा एकदा <laughs> दोघे फ्रेममध्ये असू, नसलो तर समजून जा की मला लेट झाला आणि ती बिचारी घरी निघून आली. तर आधी चहा पितो आणि मग निघतो.
अलेशा, तुला माहिती आहे काय, आज मी तुला घ्यायला येणार होतो, पण ते काय जमलं नाही.
अशा खूप सारे बोलतात ना, जाऊ दे आता काय बोलू.
आज मी सकाळी निघताना म्हटलं होतं की आज मी पॉसिबली ट्राय करेल की अलेशाला आज घेऊन येण्याचा, लवकर निघण्याचा, पण तो काय झाला नाही.
का हमारा इतना नसीब.
आता लिटरली मी तुला सांगतो अलेशा, जेव्हा मी दुपारी ऑफिसला चाललो होतो ना, पूर्ण म्हणजे अर्ध्या तासातच माझी बॉडी पूर्ण डिहायड्रेट झाली आणि मला आत्ता पण घरी आलं ना असं पूर्ण असं विकनेस वाटतो. आणि खरं सांगू तुला, आज मला भूकच लागलेली नाही आहे.
ऍक्च्युली गरमीत ना तोच सीन होतो. थंडीत कसं जास्त भूक लागते, गरमीत भूक नाही लागत, कारण पाणी पिऊन पिऊन भूक संपून जाते.
आणि मी तर तुम्हाला रिकमेंड करतो की बाबा जेवढं जास्त होईल तेवढं ना पाणी पिया, कारण की पाणी नाही पियालं ना तर तुमची बॉडी डिहायड्रेट होऊन तुम्हाला पूर्ण असं विकनेस येईल, हातपाय दुखतील.
हा.
शंभर टक्के अलेशा उन्हामुळे, वातावरणाच्या चेंजेसमुळेच सगळं असं झालं आहे. तर मला पण आज म्हणजे असं पूर्ण विकनेस वाटतोय, भूक तर लागलेली नाही आहे, विकनेस वाटतोय, असं वाटतं की थकलोय थकलोय, बॉडी थकले असं झालं आहे. पण ऑफिसमध्ये असल्यावर बरं वाटतं, ए सी असते तर काय वाटत नाही, पण ऑफिसच्या बाहेर निघालं की गरम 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 गरम. तर मॅडम जेवण रेडी आहे आपलं?
येस.
आधी आहे ना एक काम करतो, पटकन जेवून घेतो, कारण की जेवून लवकर घेतलं तर पचेल
<laughs>
आणि लवकर झोपू, सकाळी लवकर उठू. आधी जेवून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. आज आपल्या रात्रीच्या जेवणात आहे वरण भात, गवारची भाजी, बटाट्याची भाजी आणि इकडे दही. दही खाणं गरजेचं आहे, पण जास्त करून दुपारचं खा. रात्रीचं आता अलेशाने घेऊन आले म्हणून आम्ही रात्रीचं पण खातोय. मोस्टली आम्ही दुपारचंच खातो.
आपण दुपारचं घरात नसतो ना.
दुपारचे आम्ही एकत्र नसतो ना, रात्रीचेच असतो.
ऑफिसमध्ये कुठे घेऊन जाणार दही निवादात परत साखर नाही टाकून.
तेच तर आधी हे जेवतो आणि मग तुम्हाला भेटतो आम्ही.
A few moments later.
Alesha, आजचं जेवण तर एक नंबर होतं. वरण भात, गवारची भाजी, बटाट्याची भाजी आवडली मला.
दही.
हां, दही पण आवडलं मला. बाकी आजचा दिवस कसा होता तुझा?
नेहमीसारखंच वैताग आला. तर संडेची सुट्टी, मंडेची सुट्टी, सगळं असं सुंदर असं काम एक साथ केले.
हम्म. मग आज तुझा हेडेकवाला दिवस होता,
आधीच पूर्ण बरी नाही झाली, जरा जास्तच.
हेक्टिकवाला. ओके ओके
मंडेचा दिवस आज मला ट्युजडेला वाटत होता.
<laughs> तर मी काय म्हणत होतो, तू ब्लॉग करणार होते, आपण जसं बोललो होतो की तू जाताना करशील, मी जाताना करेल, मग तू काय केला की नाही?
नाही केला. मला <laughs> ऑफिसलाच ऑफिसलाच मी जीवावर गेली, कारण आज कसंही करून जायलाच लागणार होतं. आज मी सुट्टी नाही घेऊ शकले.
मग बाय The way तू कधी करणार आहे असं सांगशील?
मी बरी झाल्यावर,
कधीतरी, कधी अंदाजे?
जेव्हा माझा नवरा मला फिरायला नेणार आहे.
मग मला वाटतं महिना लागेल, है ना?
बघितलं,
<laughs> तर मी तर तुला बोलेल की बाबा जेव्हा सकाळी उठतेस तेव्हा तू लवकर उठतेस, तर तू उठल्यानंतर ब्लॉग स्टार्ट कर, त्यानंतर मी तो कंटिन्यू करेल.
इतका टाइम नसतो माझ्याकडे सकाळ सकाळ.
तरी तरी बाबा तू टाईम काढ, कारण की जास्त उशीर हा माझा थोबडा दाढीवाला दिसतो, तुझा पण असेल तर बरं असतं. एकाचाच फेस बघून बघून तुम्ही वैतागणार, त्यामुळे म्हटलं की दोघांनी थोडं थोडं केलं तर बरं होईल, है ना?
थोडं थोडं.
बाय the way, जर इथपर्यंत बघत असाल व्हिडिओ आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
आजच्या व्हिडिओमध्ये कालपासून ते आजपर्यंत जी आमची नॉर्मल लाईफ होती ती आम्ही दाखवली आहे. बाकी व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर आता विचार चालला आहे हा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.
बिलकुल विसरू नका. तर मित्रांनो असंच आपण भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.